नमस्कार मित्रांनो, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आतापर्यंत कुठल्याही कोर्सला ॲडमिशन केलेली नसेल तर एक चांगली संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे. CET सेलला नोटीस नंबर 30 आलेली आहे. या नोटीसनुसार ग्रुप बी जो आहे आपला, तर त्यामध्ये एक नवीन कॉलेज ॲड करण्यात आलेलं आहे आणि या कॉलेजच्या चॉईस फिलिंग होणार, ऑनलाईन तो राऊंड लागणार, कुठल्याही म्हणजे कॉलेजमध्ये आपल्याला जायचं काम नाही. तर ही जी नोटीस नंबर 30 आहे तर ही बघूया नेमकी कशाची आहे. तर ही नोटीस मी अगोदर डाउनलोड करून घेतलेली आहे. तर आपण हे डाउनलोड केलेली जी नोटीस आहे तर या नोटीसमध्ये नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे तर त्याचा विचार सुरुवातीला आपण करूया. जर आपण ह्या चॉईस फिलिंग केल्या तर पुढच्या वर्षीच्या काउन्सिलिंगवर याचा काही इफेक्ट होईल का, तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर याबद्दलसुद्धा चर्चा याच व्हिडिओमध्ये आपण करतोय. बघा, सुरुवातीला तर आपल्याला चॉईस फिलिंग करायच्या आहेत मित्रांनो, आणि ह्या चॉईस फिलिंग ज्या आहे तर ह्या फक्त नवीन आलेल्या एका कॉलेजसाठी होणार आणि जे मुलं क्वालिफाय आहेत तर असेच मुलं फक्त चॉईस फिलिंग करू शकतात. आता नवीनच कॉलेज बाकीच्या कॉलेजचे जे समजा ॲड करायचे ते एखाद्या विद्यार्थ्याला किंवा डिलीट करायचे तर हे होणार नाहीत, फक्त एका कॉलेजबद्दल. आणि हे आजच तुम्ही करू शकता 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत. थोडक्यात हे लवकर करा जर तुम्हाला चॉईस टाकायच्या असतील या नवीन आलेल्या एका कॉलेजच्या. कॉलेजचं नाव नेमकं काय तर बघा, यामध्ये EB Gadkari homeopathic medical college, अर्थात हे BHMSचं कॉलेज आहे आणि यामध्ये आपल्याला गडहिंग्लज तालुका डिस्ट्रिक्ट कोल्हापूरमधलं आहे. आता जर समजा याचं इंटेक आपण बघितलं तर जवळपास 40 सीट्सचं हे इंटेक आहे. यामधल्या 15% सीट्स ज्या असतात तर त्या IQ अर्थात मॅनेजमेंट कोटा जो आहे आपला तर त्यासाठी राखीव असतात आणि इतर सीटचं अलॉटमेंट हे आपल्या स्कोअरनुसार आपल्याला होत असते. आता यामध्ये नेमकं काय काय करायचं आहे तर आज आपण चॉईस फिलिंग टाकू शकतो. उद्याला याची लिस्ट येणार आहे की जी आपल्याला उद्याला जवळपास समजा एक तर दुपारी किंवा संध्याकाळी बघायला मिळेल आणि जे जॉईनिंग आहे तर ते आपल्याला 18 ते 20 या 2-3 दिवसांमध्ये करायचं आहे. ओके, 20 तारीख जे आहे तर ते काउन्सिलिंगचा आपला शेवटचा दिवस आहे. 20 डिसेंबरनंतर आपली काउन्सिलिंग प्रक्रिया ही स्टॉप होईल, कारण 20 तारखेनंतर ॲडमिशन जे आहेत तर त्याला परमिशन मिळणार नाहीत. ओके, आता इन्स्ट्रक्शन नेमक्या काय काय, तर इलिजिबल कॅन्डिडेट जे आहेत तर ज्यांना चॉईस फिलिंग करायचं आहे तर त्यांनी अकाउंटचं लॉग इन करायचं आहे CET सेलच्या, आणि CET सेलचं तुम्ही अगोदर जर चॉईस फिलिंग केलेलं असेल किंवा नसेल तर तुम्ही ॲड प्रेफरन्सेसवर क्लिक करून तुमची इलिजिबिलिटी चेक करून तुमचे चॉईस फिलिंग करू शकता या एका कॉलेजसाठी. आता कॅन्डिडेटला हे सुद्धा नोट करायचं आहे की फक्त जे नवीन कॉलेज आहे तर त्याचेच प्रेफरन्सेस तुम्ही टाकू शकता.
ओनली, हे बघा सेकंड नंबरचा मुद्दा, candidate should note they can only add the new college to their already submitted preferences, no other addition किंवा डिलीटसुद्धा करता येणार नाहीत अगोदरचे प्रेफरन्सेस, दुसरे ॲडसुद्धा करता येणार नाही. फक्त या कॉलेजच्या चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता. The added college will appear at the end of the list. जे तुम्ही कॉलेज ॲड करताय तर ते तुम्हाला सगळ्यात शेवटी बघायला मिळेल. ओके, पण तुम्हाला जर हे कॉलेज नंबर 1ला घ्यायचं असेल तर तुम्ही हे कॉलेज नंबर 1ला घेऊ शकता. त्यामध्ये अप अँड डाऊनची जी की असते आपली, ॲरो असतो, तर त्यावर क्लिक करून तुम्ही हे कॉलेज 1 नंबरला सुद्धा आणू शकता, मध्ये सुद्धा ठेवू शकता. डिपेंड करतं की हे कॉलेज तुम्हाला नेमकं किती नंबरला पाहिजे. ओके, आता जर तुम्ही कॉलेज जर ॲड केलं तर नक्कीच येणाऱ्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नावसुद्धा येईल आणि तुमचं मेरिट जर या कॉलेजमध्ये जर का येणार असेल तर तुम्हाला अलॉटमेंटसुद्धा केलं जाईल. आणि जे पण इलिजिबल कॅन्डिडेट आहेत तर त्यामध्ये जी इलिजिबल लिस्ट आली होती आपली अगोदरची त्यामध्ये तुमचं नाव असेल, पण त्यानंतर जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर तुम्ही आता नॉन इलिजिबल आहात, तरीसुद्धा एकदा तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करून बघा आणि ते चॉईस टाकून बघा. शेवटी जर तुम्हाला चॉईस करता आले, तुम्ही जर इलिजिबिलिटी चेक केली तर नक्कीच तुम्हाला ते त्या ठिकाणी कळून जाईल की आपण इलिजिबल आहोत किंवा नाहीत. आता विषय असा की जर समजा आम्हाला चॉईस ॲड करायचे नसतील तर मग काय, तर तुमचा निर्णय, तुम्हाला जर हे चॉईस ॲड करायचे नसेल तर तुम्ही प्रोफाईलचं लॉग इन नाही केलं तरीसुद्धा चालतं, कोणताही इफेक्ट होणार नाहीत. अगोदरच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या ॲज it is राहणार. कंपल्सरी नाही की हे कॉलेज तुम्ही ॲड करावं, चॉईस फिलिंग तुम्ही एडिट कराव्या, होतच नाहीत, चॉईस फिलिंग एडिट होतच नाहीत. फक्त एक कॉलेज तुम्ही ॲड करू शकता, अगोदरच्या चॉईस फिलिंग तुम्ही डिलीटसुद्धा करू शकत नाही. तर त्यामुळं तुम्हाला जर हे कॉलेज ॲड करायचं असेल तर तुम्ही लॉग इन करून ॲड करा, करायचं नसेल तर तुम्ही लॉग इन केलं नाही तरी चालेल. ओके, आता प्रश्न असा की सर पुढच्या वर्षीच्या काउन्सिलिंगवर याचा काही इफेक्ट होईल का? कोणताही इफेक्ट होणार नाही, काळजी करू नका. ओके, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.